बोर्डिंग पास पहले तो हम ही देंगे.
चला, फायनली.
91. गजानन महाराज की. चला चला, हळूहळू. शंभूराजे.
तराची फ्लाईट. चला, आपल्याला आता आम्हाला बस घेऊन चालली आहे आमच्या ठिकाणी, कारण
फायनली पुण्याला मस्त आम्ही आलेलो आहोत.
एका लिहिले ना, हे बघ, फ्लाय 91 जळगावचं इथे असणार आहे. येतील येतील, नाही बेटा, ते येईल येईल.
ट्रॉली आणली गेली आहे. आता आम्ही वाट बघतोय आमच्या लगेजची. बस इथे, घे बसव. अरे बस ना, आपण डीमार्टला कसं बसवतो? असं नाही, असं नाही, असं नाही. हा असं. <laughs> शंभू कुठे बसला? धरून बस, धरून. हा, पाय लांब असतील होत त्याचे आता मोठा झाल्याने.
बस, आता इथे सामान ठेवू आपण हा.
आणि तुला फिरवू. लगेच येणार बापा आपले. चमूला बसलं एका ठिकाणी. हाय, वाजला किती आणि मग हे चालू झालंय. खरं तर फार सोपं आहे. कठीण वाटलं होतं आम्हालाही की आपण पहिल्यांदा प्रवास करतोय, पण सोपं आहे खूप. हो, आली आपली बॅग आली. आपा, ही आपली आहे का? ही पण आपली आहे. ट्रॉली उचल, ट्रॉली उचल.
फायनली बॅग आले.
चला बाबा, टोप आमच्या पाच जणांच्या पाच बॅगा आलेल्या आहेत. शंभू, मजा आली का? शंभूला तर सन दिसला, क्लाउड दिसले, मजा आली ना? चलो, चले का? सगळ्या आल्या, पाचही आल्या. एंड आहे इथून. आणि चला चला रे पटापट पोरांनो, चला रे, चला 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 चला. आमची फ्लाईट डिले झाली होती. काहींना तर असं वाटलं की अगदी कॅन्सलच होणार आणि काहींनी रिशेड्यूल करून घेतलं.
आज काही जात नाही आम्ही.
आम्ही मात्र वाट पाहिली की ते म्हणत नाही ना की आम्ही कॅन्सल करतोय.
आता काजल पुण्याला येणार म्हटल्यावरती वादळ येणारच होतं.
<laughs> वा.
वादळ, वारा आला.
सगळं आलं, वादळासह वाराही आला, पाऊसही आला.
मग मी पावसाकडे पाहिलं, म्हटलं जाऊ दे आता. तेव्हा कुठे वाट मोकळी झाली.
आणि मजा आली. चला थांब, माझं हे घेऊ दे पर्स. चलायचं का छोटू? छोटू छोटू वीर. पुण्याचं एअरपोर्ट आहे हे. हे पुण्याचं एअरपोर्ट आहे. आमच्या जळगावचं एअरपोर्ट अगदी लहानसं होतं, त्यामुळे आम्ही जास्त दाखवलंच नाही. म्हटलं काय दाखवणार ना. सो चलो.
सगळ्यांना आज मज्जा आली आहे फार. आता बाहेर तर आलोय. जरा हळू ना. मग दिसलीच नाही, लागून गेली ट्रॉली जोरात मला पटकन मला. आता बाहेर आलोय आणि आता आपल्याला ओला कॅब बुक करावी लागणार आहे. ऑफकोर्स कॅब बुक केली की इथून आईचं घर जवळ आहे माझ्या, विमाननगर हे आहे आणि आईचं पण घर इथून जवळ आहे.
अशाच गाडीत ये भाऊ, अशाच गाडीत.
हो, मी येते.
दिलं.
ॲरो मॉल साठी आम्हाला शंभूला घेता येईल का?
आम्ही दोघे येतो. खडा करके रखो.
बरं, आता एरो मॉलच्या ठिकाणी जायचं आहे आणि त्यात
एरो मॉल.
थांब, एरो मॉलच्या ठिकाणी जायचं आहे. सामान सगळा ठेवला गेला. हे दोघं जण बसले, आम्हाला जागाच नाहीये म्हटल्यावर काय करणार ना, मग आम्ही दोघी जणांनी थांबून घेतलंय. Bye bye.
अशाच गाडीत पैसे.
हो हो, एरो मॉलला जायचंय आता आम्हाला. त्यांची गाडी गेली, ती बस फ्री सेवा असते यांच्याकडून एरो मॉल पर्यंत. तर आता आम्ही पण बसून घेतलेलं आहे दोघींनी आणि शंभू. चलो आता तिथपर्यंत. त्यांच्याकडे सामान आहे, आपल्याकडे काहीच नाही आहे, त्यामुळे आपल्याला फक्त स्वतःचा ध्येय घेऊन जायचंय.
सामान गेलं.
काय काय? हा, शंभूला जायचंय. चलो.
थोडा हर्ष हर्ष.
हॉर्स बघ, हे आहे पुणे विमानतळ.
सर्वांच्या मांडत बसले बघा.
मस्त विमानतळ आहे आणि आता संध्याकाळ होत आल्यामुळे लाईट्स वगैरे लागल्यामुळे आणखीन छान दिसतंय सगळं.
छान दिसतंय.
आता हा जो मॉल आहे या मॉल पासून जायचंय बाहेर आणि मग करू आम्ही कॅब वगैरे. 5 किलोमीटर आहे. मी शंभूला घेतलंय त्यामुळे त्यांना 3 बॅग्स आणि पप्पाजवळ आहे 2 बॅग्स, असं आम्ही जातोय आता. फायनली लगेच ठेवलं गेलेलं आहे आणि आम्ही आता सगळेजण बसतोय.
बाकी बॅग ठेवलं.
चलो घरी.
बसले का?
हो, बसलो बसला.
6145.
स्वतः बाय करा.
चला गाडीत बसलोय आम्ही. आता चाललोय वडगाव शेरी Kajalच्या घरी.
तर मजा आली का?
कसा झाला मग आई प्रवास, कसा झाला?
हो, चांगला झाला, मस्त झाला.
फक्त थोडं वादळ वाऱ्यामुळे थोडं उशिरा निघालो आपण.
हो ना, थोडस जरा टेन्शन,
उशीर झाला.
हा,
थोडं टेन्शन आलं होतं आणि आता की काय करावं, कॅन्सल होतं का काय.
पण चांगला झाला व्यवस्थित.
पण ते सुरुवातीच्या आधी आला तो बरं झालं, वारा वादळ
येस.
हो, बसला मी आला
हो.
विमान.
तेव्हा.
हा, सुरू झाल्यावर बरं नाही वारा.
मला पण नाही जास्त काही वाटलं.
नाही, थोडंसं
ते मला
पप्पाने एन्जॉय केलाय मात्र. पण पप्पांनी आणि मी आम्ही मस्त एन्जॉय केला.
मला तो त्रास आहे.
मस्त बाहेर फोटोज, व्हिडिओ.
शंभूने पण मस्त मजा केली एकदम.
शंभूने पण मस्त मजा केली.
नाही, आम्हाला थोडंसं त्याला त्रास होतो त्या.
हा, तुम्हाला त्याला आणि तुम्हाला होतं जरा मी काय म्हणतात जो उंचीचा थोडं हे आहे फोबिया, त्यामुळे थोडं वाटतं.
त्रास म्हणजे काही नाही पण
मस्त असं त्याने म्हणजे टेक ऑफ झालं किंवा तेव्हा असं जाणवलंच नाही की टेक ऑफ
त्याने काही पोटातलं पाणी आलं नाही. नाही
नाही नाही, लँडिंग पण स्मूथ केली बाबा.
झालंय, मग अगदी स्मूथ. हो, लँडिंग पण
लँडिंग चांगली गेली. काही म्हणजे धक्का बसला नाही काही नाही.
म्हणजे असं वाटलं आपल्याला बऱ्याचदा आपण याच्या त्याच्या तोंडून असं ऐकून असतो किंवा बघून असतो व्हिडिओमध्ये की थोडासा झटका लागतो, दणका लागतो, पण त्याच्यातलं काहीच नाही. अतिशय स्मूथ लँडिंग पण झाली
मोठा शंभू.
पण जसा तुम्ही टेक ऑफ पाहिला.
आणि टेक ऑफ पण छान केलं. आलोय पुण्यात आणि पुण्यातलं ट्रॅफिक आहे, त्यामुळे 20 मिनिटाच्या ठिकाणी जास्त वेळ नको लागायला, पटकन पोचायचंय आता घरी. बॅग घेतोय आपा, मी शंभूला घेतलं आणि चलो आता पुढे जाऊयात. आईचं चाललंय स्वयंपाक करणं आणि आई इथे करतीये पनीरची भाजी. तिच्या पोळ्या तयार आहे, वरण भात तयार आहे आणि आता आम्ही तिला म्हटलंय शंभूला द्यावं पनीर. शंभू, शंभू पनीर पनीर खाऊन घे, खाऊन घे. ओहो, हे बा, घरी आल्या आल्या पसारा मांडून ठेवलाय.
नाही, लँडिंग झालं
आम्ही ABCD सगळं घेऊन आलो होतो. शंभू राजेंनी असा अगदी पसारा मांडून ठेवलाय.
वर खाली थोडं खाली उतर.
आम्ही आलेलो आहे काजलच्या घरी. हे बघा शंभूने किती पसारा केला, म्हणून आम्ही ABC सोबत घेऊन फिरतो. काही खेळणं नसले तर निदान ABC तरी खेळत होतो, है ना शंभू?
कुठे बसलाय?
हा, तू कुठे बसला? सोफा सेटच्या मागे जाऊन बसला तो.
मोबाईल मिळालाय ना मग काय पाहिलं कोणी घेतलं?
हा,
अरे मोबाईल माझा घेतलाय का शंभ्या?
काय केलाय आज स्वयंपाक तुझ्या आईने? सांग ना.
बघ, पनीरची भाजी, पोळी, वरण भात.
पनीरची भाजी, अरे बाप, काय मजा आहे मग तुझी. हा,
तू मान्य केलं ना, हे काजलचं घर आहे, मग इथे मजा होणारच काजलची.
अरे वा, चांगली गोष्ट आहे.
उभा व्हिडिओ शूट कर.
मन्नू गेलेला आहे बड्डेला, पार्टीला कोणाच्या तरी मित्राच्या, त्यामुळे तो येईल थोड्या वेळातच.
काय 9:30, 9, 9:30 वाजवल तो.
येईल येईल.
ते तर म्हणाशी म्हणावंच लागेल ना.
आई, काय मग तुझा आजचा विमान प्रवास, पहिला विमान प्रवास कसा झाला?
नाही, चांगलं झालं रे भाऊ. फक्त थोडंसं वेळ झाला
अरे वादळ वाऱ्यामुळे थोडासा लेट झाला.
त्याच्यामुळे थोडंसं गजानन महाराज गजानन महाराज करायला लागले. म्हटलं अभी क्या करे. हा,
आता 4 वाजेशी येऊन गेलो असतो आपण.
गजानन महाराजांना शेवटी मी म्हटलं अरे मी तर पादुका तुमच्या बरोबर घेऊन फिरते म्हटलं, तरी एवढा वारा वादळ पाऊस टेन्शन मध्येच आहे म्हटलं. त्या मुलीला मिळाले नव्हते का, तिला द्यायचे ना आता. मनात विचार आला, म्हटलं अरे या पादुका घेऊन फिरतोय आपण, तरी गजानन महाराजांनी आपल्याला संकटात टाकले.
पडशील.
म्हटलं आता काय करावं.
रोक दिया.
दिया नाही रोक दिया ती बारिश गिरीश करते ना तो.
हाँ, गाड़ी में, हाँ गाड़ी में बैठने नहीं दिया.
हा, बारिश दिल्याने खरंच ना बसला असतो आणि चालू होऊन गेला असतो ना, तर पंचायत झाले तर जास्त पंचायत झाली असते ना.
बसलं असतं आणि वरती वादळ वारा तर मग मुश्किल होतं, जास्त पंचायत झालं.
त्याला वरती गेल्यावर खाली नेणं मुश्किल आणि वर जाणं मुश्किल. खरं झालं असतं ते खरंच देवाचे काहीतरी गजाननाची कृपा.
पण चांगला झाला एकंदर प्रवास.
हो नाही, गजानन महाराजांचीच कृपा शेवटी, त्यांनी काहीतरी संकट टाळलं.
हो, पण काही त्रास झाला नाही. विमानी तो पायलट चांगला होता, त्याने लँडिंगही चांगली केली.
हे भाऊ सुद्धा, राजू सुद्धा बोलला की टेक ऑफ करताना पोटात गोळा येतोच म्हणे आपल्या, आपल्या ते सवय म्हणे गोळा येण्याची.
हां हां हां,
तुला आला का गोळा? म्हटलं जास्त गोळा आणलाच नाही म्हटलं याने, पण मस्त टेक ऑफ केलं म्हटलं त्याने.
नाही चांगला होता पायलट, पायलट छान होता,
पायलट चांगला होता, सुंदरपणे लँडिंग पण केलं आणि टेक ऑफ पण केलं.
सुंदर होता खरंच, इतक्या सुंदर वरती नेलं त्याने ना, सुंदर बोटला.
जाणवलंच नाही की जरूर वर जातंय विमान.
हा,
छान.
नाही खूप छान झालं.
चला का आपको?
बहुत अच्छा लगा. थोडस वादळी वाऱ्यामुळे थोडस आम्हाला वाटलं होतं की आम्ही
तू ट्रेन मधून आला नाहीयेस मागे पुढे सरकवायला,
असं असंच होतंय,
ते ट्रेन मध्ये होतं. आता तू आज फ्लाईटने आलाय.
असं काही होत नाहीये. विमान प्रवास अतिशय छान झाला, सुखाचा झाला आणि अशीच संधी वारंवार आम्हाला येत राहो आणि काजलला पण ही संधीचं सोनं करता येवो एवढीच गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना.
येत राहो. नक्की नक्की.
धन्यवाद.
Thank you आभार मानल्याबद्दल.
तर मी ते हा
पप्पा तुम्हाला
पाहिजे तर
नाही, खूपच अनुभव तर याच्यातला खूपच छान होता.
ढग वगैरे मस्त होते ना?
हो. सुरुवातीला जे म्हणाले ना की ढग आले पाहिजे, येतील का, आले पाहिजे, मी सांगितलं की बुवा ढग येतील, पण देवाने काय जास्तच ऐकलं,
वादळी वाऱ्यासह,
वादळी वाऱ्याचं जास्त
वादळी वाऱ्यासह ढग आले.
वादळी वाऱ्याचं की फ्लाईट लेट होऊन गेली,
2 तास लेट झाली मग, पण मजा आली.
पण पण मजा आली आणि पायलट चांगला होता.
हो मस्त.
टेकऑफ सुद्धा अगदी स्मूथ घेतलं आणि लँडिंग पण स्मूथ केलं, मस्त वाटलं.
हो माझं आणि अंकुरचं जेवण झालंय. माझं अंकुरचं जेवण झालं. आता हे दोघं आई दोघं पप्पा जेवण करतात.
माझा
ज्या वेळेला ना तिकीट बुक केलं होतं, साधारण केव्हा बुक केलं होतं आपण?
एक महिना झाला.
एक महिना झाला होता का? सो गाईज मी आता आली आहे माझ्या आईच्या घरी आणि जेवण वगैरे झालंय. आता आईने मस्त स्वयंपाक तयारच करून ठेवलेला होता. खूप छान वाटलं. आमचा पहिला विमान प्रवास होता. खूप मस्त, खूप छान. आम्ही निघालो तेव्हा तर काहीच नव्हतं, पण नंतर इतकं सुंदर वाटलं, इतकं छान ढग वगैरे, मजा आली. खूप एन्जॉय केला आम्ही. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण पहिला प्रवास कुठून ते कुठपर्यंत केलाय ते कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.